आईच्या नावाचा गोंधळ मांडीला, गोंधळाला ये आई, गोंधळाला ये आई, गोंधळाला ये. आई भवानीच्या नावानं. ये.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
शारदीय नवरात्रोत्सवामुळे भाविकांमध्ये भक्तिमय आणि उत्साहित वातावरण पसरले. ठाणे शहरात शारदीय नवरात्रोत्सवाची मोठ्या उत्साहात सुरुवात झाली असून संपूर्ण शहरात भक्तिमय आणि भाविकांमध्ये उत्साहित वातावरण पसरले आहे. पारंपरिक पद्धतीने देवींच्या मूर्तींची प्रतिष्ठापना, भव्य मंडप, लखलखणारी रोषणाई, आकर्षक सजावट आणि ढोल ताशांच्या गजरात ठाणे शहर दुमदुमून गेले आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही हजारो भाविक शहरातील देवींच्या दर्शनासाठी गर्दी करत आहेत. ठाणे शहरातील प्रत्येक चौक, गल्ली आणि रस्त्यात उत्सवाचा रंग चढला आहे. सकाळपासून रात्रीपर्यंत देवीच्या दर्शनासाठी भाविकांची रांग लागत असून जय अंबे गौरीचा गजर वातावरणात दुमदुमत आहे. पारंपरिक विधी, सांस्कृतिक कार्यक्रम, समाजोपयोगी उपक्रम आणि गरबा दांडियाच्या ठेक्यांनी नवरात्रोत्सव अधिकच रंगतदार झाला आहे. टेंभी नाक्याची दुर्गेश्वरी देवीचे विशेष महत्त्व आहे. स्वर्गीय नेते धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रेरणेने सुरू झालेल्या या मंडळात दरवर्षी हजारो भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. यंदा या ठिकाणी बृहदेश्वर मंदिर आणि चारधामचा देखावा साकारण्यात आला आहे. हा आकर्षक देखावा भाविकांचे लक्ष वेधत आहे. तसेच वागळे इस्टेटमधील रघुनाथ नगर परिसरात संकल्प प्रतिष्ठान म्हणजेच शिवसेना नेते रवींद्र फाटक यांच्या वतीने नवरात्रोत्सवाचे आयोजन केले जाते. या ठिकाणी राजस्थानच्या जयपूरहून आणलेल्या संगमरवरी दगडातून जयपूरच्याच कारागिरांनी संपूर्ण मंदिर उभारलेले आहे. नवरात्रीच्या दिवसात या मंदिरामध्ये सजावट केली जाते. या देवीची मूर्ती कायमची स्थायी स्वरूपी असून नवरात्रीमध्ये इथे घटस्थापना केली जाते. यामुळे या ठिकाणी देखील भाविकांच्या दर्शनासाठी रांगा लागलेल्या असतात. त्याचप्रमाणे नवयुग मित्रमंडळच्या वतीने मानपाडा परिसरात नवरात्रीचे आयोजन करण्यात आले आहे. या मंडळाच्या वतीने श्री अंबे मा या देवीची प्रतिष्ठापना दरवर्षी केली जाते. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
रश्मी ठाकरे यांनी घेतले टेंभी नाका येथील देवीचे दर्शन. शिवसेना ठाकरे गट पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यांनी टेंभी नाका येथील देवीचे दर्शन घेऊन महाआरती केली. रश्मी ठाकरे यांच्या स्वागतासाठी टेंभी नाक्यावर शिवसेना ठाकरे गट महिला आघाडीच्या रणरागिणीं तसेच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अफाट गर्दी होती. टेंभी नाका येथील दुर्गेश्वरी देवीचे दर्शन घेण्यापूर्वी त्यांनी धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे साहेब यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केले. देवीचे दर्शन घेतल्यानंतर त्या शहरातील ठाकरे गटाच्या चंदनवाडी येथील काही पदाधिकाऱ्यांच्या मंडळातील आणि घरगुती देवीचे दर्शनही रश्मी ठाकरे यांनी घेतले. शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांनी जय मा अंबे धर्मदाय संस्थेच्या माध्यमातून नवरात्रोत्सवाचे आयोजन सुरू केले. त्यांच्या निधनानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा उत्सव पुढे सुरू ठेवला आहे. यंदा ह्या उत्सवाचे 48वं वर्ष आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात हा उत्सव साजरा करण्यात येत आहे. शिवसेनेच्या शिंदे आणि ठाकरे गटाचे नेते, पदाधिकारी या देवीच्या दर्शनासाठी दरवर्षी येत असतात. तर शिवसेना ठाकरे गट पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पत्नी या देखील दरवर्षी या देवीच्या दर्शनासाठी येतात. दरवर्षीप्रमाणे यंदाही गुरुवारी टेंभी नाका येथील दुर्गेश्वरी देवीच्या दर्शनासाठी हजेरी लावली होती. टेंभी नाका येथील दिवंगत नेते धर्मवीर आनंद दिघे यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून वंदन केले. त्यानंतर देवीच्या मंडपात प्रवेश केला. यावेळी त्यांच्यासोबत ठाकरे गटाचे राजन विचारे, जिल्हा प्रमुख केदार दिघे, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, महिला जिल्हा संघटक रेखा खोपकर तसेच पक्षाचे इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. रश्मी ठाकरे यांनी यावेळी दुर्गेश्वरी देवीची खणा नारळाने ओटी भरली आणि मनोभावे पूजा केली. टेंभी नाका देवीचे दर्शन घेतल्यानंतर रश्मी ठाकरे यांनी ठाणे शहरातील चंदनवाडी भागात असलेल्या ठाकरे गटाच्या मुख्य शाखेजवळील देवीचे दर्शन घेतले. रामनगर येथे रश्मी ठाकरे यांच्या स्वागतासाठी परिसरात फलकबाजी करण्यात आली होती. तसेच त्यांनी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या घरगुती देवीचे दर्शन घेतले.
काही दिवसांपूर्वीच संजय राऊत यांनी धर्मवीर आनंद दिघे यांच्याविषयी केलेल्या वादग्रस्त विधानामुळे ठाणे शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले होते. यावेळी शिवसेना शिंदे गटाने संजय राऊत यांच्या विरोधात निदर्शने केली होती. असे असतानाच दुर्गेश्वरी देवीच्या दर्शनासाठी रश्मी ठाकरे ठाण्यात आल्यामुळे पुन्हा या दोन गटात राजकीय वाद होतील का, अशी शक्यता वर्तवली जात होती. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 24 तासात केले सायकलींचे वाटप. धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील साडेसांगवी गावातील ग्रामस्थांना आज वाचनाचे मोल जाणणाऱ्या आणि संवेदनशील व्यक्ती म्हणून परिचित असलेल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा कामाचा प्रत्यय आला. गावात आलेल्या शिंदे यांनी गावातील मुलींनी त्यांच्याकडे केलेली एक छोटी मागणी त्यांनी अवघ्या 24 तासांच्या आत पूर्ण करून या मुलींना आनंदाचा सुखद धक्का दिला.
काल शिंदे साहेब आमचा पाहणी करायला आले असता आमच्या गावच्या मुली शाळेतून येत असताना, साहेब साहेब दौऱ्यावरून परतत असताना त्या मुलींनी साहेबाला सांगितलं की आम्हाला 2.5 किलोमीटर शाळेसाठी चालत जावं लागतं, मग शिंदे साहेब आम्हाला सायकल उपलब्ध करून द्या. तर साहेबांनी त्याची तात्काळ दखल घेऊन एका दिवसामध्ये दुसऱ्या दिवशी लगेच आम्हाला तात्काळ आमच्या मुलींची सोय केलेली आहे. त्याबद्दल साहेबांचा आभार.
मराठवाड्यामधील सर्वच जिल्ह्यांना अतिवृष्टीचा मोठा फटका बसला आहे. त्यातही धाराशिव जिल्ह्यातील अनेक गावातील नागरिकांचे या पुरात अतोनात नुकसान झाले आहे. या पुराची परिस्थिती जाणून घेण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धाराशिवचा दौरा केला होता. यावेळी त्यांनी भूम तालुक्यातील साडेसांगवी गावाला देखील भेट देऊन येथील परिस्थिती जाणून घेतली होती. तसेच पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या पुढाकाराने येथील ग्रामस्थांना तत्काळ जीवनावश्यक वस्तूंचे वाटप केले होते. गावातून निघत असताना अचानक काही मुलींनी धाडस करून शिंदे यांची वाट अडवली. यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे शाळेत जाण्यासाठी सायकलची गरज असल्याचे त्यांना सांगत सायकल देण्याची विनंती केली. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तुम्हाला सायकल देतो असे सांगून ते या गावातून निघून गेले. मात्र त्यांनी तत्काळ चक्र फिरवून धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक आणि युवासेनेचे मराठवाडा निरीक्षक बाजीराव चव्हाण यांना या मुलींना तत्काळ सायकल नेऊन देण्यास सांगितले. लगेचच साडेसांगवी गावात एक ट्रक येऊन उभा राहिला. या ट्रकमध्ये नक्की काय आहे ते पाहण्यासाठी ग्रामस्थांनी एकच गर्दी केली. या ट्रकमध्ये सुंदर नव्या कोऱ्या सायकली होत्या. युवासेनेचे लिंबाजी जाधव यांनी तत्काळ गावातील मुलींना बोलवून उपमुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे तुम्ही केलेली मागणी त्यांनी पूर्ण केली असल्याचे सांगितले. तुम्हा सर्वजणींसाठी त्यांनी सायकल पाठवली असल्याचे त्यांनी सांगितले. या रंगीबेरंगी सायकल पाहून या मुली भलत्याच खुश झाल्या. आता शाळेत जाण्यासाठी दररोजची पायपीट करावी लागणार नाही याचा विलक्षण आनंद त्यांच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता. त्यांनी मनोमन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले. यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः व्हिडिओ कॉलद्वारे या मुलींशी संवाद साधला. यावेळी त्यांनी मुलींना तुम्ही मला म्हणालात म्हणून मी लगेच तुमच्यासाठी सायकल पाठवले आहे, मात्र आता भरपूर अभ्यास करा आणि खूप मोठ्या होऊन आईवडिलांचं आणि आपल्या गावाचे नाव मोठे करा असे त्यांना सांगितले. गावात येऊन नुसती पाहणी करून परतणारे अनेक पुढारी आजवर पाहिले, मात्र दिलेला शब्द खरा करून दाखवणारा नेता प्रत्यक्ष पाहायला मिळाले असल्याचे मत साडेसांगवी गावचे सरपंच सुभाष देवकते यांनी व्यक्त केले. आमच्या गावातील मुलींनी मागणी केली काय आणि 24 तासात ती मागणी पूर्ण झाली काय हे आमच्यासाठी खरोखरच नवीन आहे. त्यामुळे गावातील आमच्या लेकीबाळींची ही मागणी तत्काळ पूर्ण केल्याबद्दल आम्ही सर्व साडेसांगवी गावातील ग्रामस्थ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मनापासून आभार मानत असल्याचे त्यांनी सांगितले. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
माजी विरोधी पक्षनेते प्रकाश बर्डे स्वगृही. ठाणे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचं नेतृत्व सर्वसमावेशक आणि कार्यकर्त्याला सन्मान देणारे आहे, असे म्हणत ठाणे महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रकाश बर्डे यांनी अजित पवार गटाला अखेरचा रामराम करीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला आहे. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी त्यांचे पक्षात स्वागत केले. अजित पवार यांनी मूळ राष्ट्रवादी काँग्रेसची फारकत घेतल्यानंतर प्रकाश बर्डे हे त्यांच्यासोबत गेले होते. त्यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह स्वगृही परतण्याचा निर्णय घेतला. प्रकाश बर्डे आणि उत्तर भारतीय सेल अध्यक्ष ठाणे जिल्हाध्यक्ष पंकज पांडे यांच्यासह बाळू चौगुले, सचिन हनुमंते, रमेश संकपाळ, अनिकेत शेलार, सनी कसबे, राकेश सिंग, विकेश यादव, संजय पवार, रामचंद्र यादव, सर्वेश कुमार, मिराज खान, शुभांगी बाबर वॉर्ड, रेखा झा, नीलम विश्वकर्मा, मोईशिना खान, मीरा पाठक, भाग्यश्री जाधव, सुमन मिश्रा आदींनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयात हा पक्षप्रवेश केला. याप्रसंगी शहराध्यक्षा सुहास देसाई, कार्याध्यक्षा प्रकाश पाटील, महिला कार्याध्यक्षा साबिया मेमन आदी उपस्थित होते. याप्रसंगी डॉक्टर जितेंद्र आव्हाड म्हणाले, कित्येक वर्ष माझ्यासोबत काम केलेले मात्र काही दिवस आमच्यापासून लांब गेलेले माजी नगरसेवक प्रकाश बर्डे आणि पंकज पांडे यांनी एक चांगला निर्णय घेतला आहे. त्यांनी आमच्यासोबत येण्याचा निर्णय घेतला आहे. हाडाच्या कार्यकर्त्यांचं स्वागत करतो. प्रकाश बर्डे यांनी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनीच कळवा मुंब्रा परिसर विकसित केला आहे. कधीकाळी दुर्लक्षित असलेला कळवा मुंब्रा मुख्य प्रवाहात आला आहे. तसेच डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे सर्वसमावेशक नेतृत्व आहे. या नेतृत्वावरच आपला विश्वास आहे, असे सांगितले. Bureau report, Janadesh.